राहत होता का? तुमच्या परिवारातला आहे का? ऐका रे, ऐका ना, मी काय सांगतोय ते ऐका. अर्थाचे गैरअर्थ करते, त्यांच्या घरात तो म्हणजे लगेच ते दुसराच अर्थ काढते. तसा अर्थ नाही मा, तसा अर्थ नाही. अर्थ नीट समजून घ्या. मी गडावरे, अर्थ नीट समजून घ्या. त्यांनी सांगितलं आमचं गुलामीचं गॅजेट हे. हा, त्या नागतोडीला मी बोललो का? नाही बोललो. कोणाला बोट लावायची गरज आहे का? आणि मग मग मी बोट सुरू केल्यावर त्याच्यासाठी लोकांच्या लेकरा बाळाला तुच्छ लेखायचं नाही. तुम्हाला त्याचा अर्थ कळतो का? गुलामीचं गॅजेट आपल्याला लागू केलं म्हणजे गॅजेट गुलामीचं होतं, म्हणजे आपले लेकर सुद्धा गुलाम समजता खरे. हराम करो तुम्ही आमचे आमचे जे जे त्या पक्षात काम करते, तिच्या संग काम करते, त्या मराठ्याच्या पायदाशी कोण कोण आहे? हे मराठ्याच्या पायदाशी हो, तुमची खास पायदाशी आहे ना तुमची, तर तुमच्या पोराला तुमच्या जातीला गुलामीची अवलाद म्हणलंय. करतो का प्रचार झकमाऱ्या? अरे दहा पाच लाखाच्या कामासाठी कवरसाठी तुरे तो अभिमान जागा ठेवले. तो जातीला घाण बोललं गेलं, घाण. तुझ्या जे जे तिथं त्या पक्षात तिच्या सोबत काम करते त्यांच्यासाठी सांगतोय. खास तुमच्या अवलाद जर मराठीची असली ना आता, तर तुमच्या मराठीच्या लेकराला गुलाम म्हणलंय, गुलाम. मग आपली जर गुलामीची पैदाश आहे असं जर त्यांचं म्हणणं आहे, तर मराठ्यांनी तिथं कशाला झक मारायला काम करता? तुमचा स्वाभिमान जागा हो द्या ना. अरे गेलं राजकीय करिअर खड्ड्यात, गेलं दहा पाच रुपयाचं काम काढी लावीत. असा जातवान मिशा पिळणाऱ्याची औलाद आहे, कशाला कोणाच्या पायाखाली काम करता पाय चाटून? आता त्यांनी काय सांगितलं, गुलामीचं गॅजेट कशाला लागू करता? मोगाचा प्रश्न अर्धवट राहिला, तुम्ही तिसरं जोडीता म्हणून सांगतो. मग आता आमचं गुलामीचं गॅजेट हे निजामचं, बर ठीक. मग इंग्रज का तुमच्या परिवारात राहत होता का घरात राहत होता?
त्याचं कारण काय? तुमचा परिवारातला आहे का त्यो निजाम? आमच्या परिवारातला नाही म्हणून गुलामीच. मग आता इंग्रज ह्यो तुमच्या परिवारातला आहे का म्हणून एकोणीसशे एकतीसची जनगणना घेतली, तुम्ही त्याच्या जीवावर आरक्षण घेतलं. तुम्हाला त्यांनीच आरक्षण दिलं इंग्रजाच्या जनगणनेनं. इंग्रजाच्या जनगणनेनं आरक्षण दिलं तुम्हाला. मग तुम्ही कोण असं आम्ही म्हणायचं का? म्हणलो नाही, म्हणलो नाही. आपण तुमच्यासारखे बिघडलेल्या रक्ताचे नाही म्हणलो नाही, म्हणणार नाही. म्हणायचं का असं म्हणलो. तुम्ही डायरेक्ट म्हणले आम्हाला, पण आम्ही म्हणायचं का म्हणलो. बर, याच्या पुढे जाऊन आम्ही असं म्हणलो का की बाबा आमचं गुलामीचं गॅजेट हे, मग तिकडं राजस्थानला अकबर बादशाह कोण पळून आला तर इकडं तुम्ही निजामाची चाकरी करायला लागला. आम्ही असं म्हणायचं का म्हणलो नाही का? म्हणलो नाही. ए बॅग फेक नसतो हा. ते शानपणा शिकायचा नाही. गप बसलेला म्हणून गप आहे. तुम्ही फक्त फेसबुक व्हॉट्सअपला लिहू शकता. ज्या दिवशी सुरू होईल ना त्या दिवशी तुम्हाला बी कळाल. हो, काही बोलता, माझा डेले नीट करायची ताकद आमच्या मराठ्यात आहे. काही बोलता. आम्ही म्हणलो का तुम्ही राजस्थानला होते, तिकडं बादशाह आग्रा अकबर होता आणि त्यांनी लय ठोकलं दांडकीने तुम्हाला, मग पळून इकडं महाराष्ट्रात आला आणि मग तुम्ही निजामाच्या जनावर सांभाळणारे बनला, व्यापारी म्हणून आला तर राज्यकर्ते म्हणला, चला वामा घरी. आम्ही असं म्हणायचं का म्हणलो नाही. हा अरे ग बाई, लय बोलते तर सगळ्याला मापात राहावा. याच्यासाठी झक मारायला मराठ्याने तुम्हाला तीस वर्ष निवडून नाही दिलं, याच्यासाठी निवडून दिलं होय तीस तीस वर्ष. तुम्ही असे पान उतारे करू आमच्या औलादीचे. आणि आता काय करणार हे सांगतो तुम्हाला, नीट ऐका. आता मी म्हणलो, ते म्हणले निजामाचं गॅजेट हे, निजामाचं गॅजेट गुलामीचं, गुलामीचं. ते म्हणे गुलामीचं गॅजेट आहे. मी सांगितलं तुमचं स्वतः इंग्रजाचं आहे तेव्हा गुलामीच होती.